ओबीसीच्या न्याय हक्कासाठी बीडमध्ये आज एक ओबीसी महाएल्गार मेळावा पार पडतोय आणि याच मेळाव्यासाठी मनोज भाऊ कायंदे हे देखील उपस्थित झाले आहेत. आमदार आहेत ते सिंदखेड राजा मतदारसंघाचे. आपल्यासोबत मनोज भाऊ कायंदे आहेत. दादा, काय सांगताल, तुम्ही या मेळाव्याला उपस्थित झालात, काय असणार आहे मेळाव्यामध्ये?
नक्कीच सगळ्यांच्या हक्काचं जे आहे ते सगळ्यांना मिळालं पाहिजे, हीच भूमिका सगळ्यांची आहे. परंतु आता जे ओबीसीचं आरक्षण आहे त्याला कुठेही धक्का नाही लागला पाहिजे, त्यासाठीच हा मेळावा आम्ही घेतोय. आणि निश्चितच भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात, सर्वच नेत्यांच्या, आमच्या ज्येष्ठ नेत्यांच्या नेतृत्वात हा मेळावा आम्ही यशस्वी त्या ठिकाणी होणार आहे आणि या आरक्षणाला कुठेही धक्का त्या ठिकाणी लागणार नाही, हीच आमची भूमिका कायम त्या ठिकाणी राहणार.
भाऊ, पण भुजबळ साहेबांना मराठा आंदोलकांनी विरोध केला आहे, त्यांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाहीत असा इशारा देखील दिला.
काय मोजके लोक असतात ज्यांना हे सगळं ज्ञान नसतं, तर ते चुकून हे असे विधानं करत असतात, तर त्यांच्याकडे काही जास्त लक्ष देण्याची गरज मला असं वाटत नाही की आहे म्हणून.
आता या मेळाव्यामधून तुम्ही ओबीसीच्या हक्कासाठी लढा लढा उभा करताय. राज्य सरकारनं निर्णय घेतला की हैदराबाद गॅझेटियर लागू झालं पाहिजे आणि त्यासाठीच एक जी आर काढला होता. ज्यावेळेस राज्य सरकारनं हा जी आर काढला त्यावेळेस भुजबळ साहेब देखील मंत्री होते, मात्र त्यावेळेस त्यांनी विरोध नाही केला का, असं काय वाटतं?
नाही, सगळं ती सत्यता आहे. भुजबळ साहेबही त्या प्रक्रियेत असतील, त्यांनाही कल्पना त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी होती. पण निश्चितच त्या शासनाची तीच भूमिका होती की ओबीसीला कुठेही धक्का त्याचा लागला नाही पाहिजे आणि तीच भूमिका सध्याही शासनाची आहे. निश्चितच त्यामध्ये मार्ग निघेल, कोणाचे नुकसान त्यामध्ये होणार नाही, हीच भुजबळ साहेबाची त्याच पद्धतीनं वाटचाल सुरू आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
काय नुकसान होऊ शकतं ओबीसी समाजाचं, तुम्ही जसं म्हणताय तसं?
नाही, जशा पद्धतीनं मराठा समाज ओबीसीतच त्याचा गॅझेटियरनुसार मागतोय, तर त्या पद्धतीनं ते होणं हे कुठेतरी अयोग्य असं वाटतंय. तर त्यांना त्यांचं सेपरेट जर आरक्षण मिळालं तर कोणालाही त्याचं दुःख त्या ठिकाणी राहणार नाही. आणि गॅझेटियन जर जर बघायचं तर मग आमच्या बंजारा समाजालाही त्यामध्ये एस टीमध्ये टाकलं गे गेलं पाहिजे, आमच्या धनगर समाजालाही त्यामध्ये एस टीमध्ये टाकलं गेलं पाहिजे. अशा अनेक अडचणी त्यामध्ये आहेत. तर त्या सर्वसमावेशक विचार, सर्वांना समान न्याय त्यामध्ये त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
तर निश्चितच मनोजभाऊ कायंदे यांनी सांगितलं की जर हैदराबाद गॅझेट सरकारला लागू करायचं असेल तर इतर समाजाचा देखील यामध्ये विचार झाला पाहिजे आणि या समाजाला देखील न्याय मिळाला पाहिजे. कारण मुकुंद मी Appasaheb Morkar, Lokasha T V, Beed.